देशासाठी बलिदान, जवान सचिन वनंजे यांना देगलूरमध्ये लष्करी इतमामात अंतिम निरोप. देगलूर, तारीख नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेले देगलूरचे सुपुत्र जवान सचिन यादवराव वनंजे, वय अठ्ठावीस, यांचा दिनांक सहा मे रोजी श्रीनगर परिसरात देशसेवेच्या कर्तव्यावर असताना अपघाती मृत्यू झाला. त्यांच्या निधनाची बातमी समजताच संपूर्ण गावात शोककळा पसरली. आज नऊ मे रोजी त्यांचे पार्थिव देगलूर येथे पोहोचले असता ग्रामस्थांनी भारत माता की जय आणि सचिन वनंजे अमर रहे च्या जयघोषात त्यांचे दुःखद स्वागत केले. शोकाकुल वातावरणात साश्रुनयनांनी आणि लष्करी इतमामात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्काराचे वेळी लष्कराचे अधिकारी, स्थानिक प्रशासन, राजकीय प्रतिनिधी, नातेवाईक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांना शासकीय मानवंदना देण्यात आली. जवान सचिन वनंजे यांच्या ब या बलिदानाने संपूर्ण नांदेड जिल्ह्याला अभिमान वाटत असतानाच त्यांच्या जाण्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.